अखिल भारतीय मराठी नाटक परिषदेचे शंभरावे अ भा मराठी ते संमेलन दोन हजार तेवीस चोवीस मुहूर्तमेढ सांगलीमध्ये संपन्न झालं. या कार्यक्रमाचे निमंत्रक स्वागत समिती अध्यक्ष आमदार सुधीरदादा गाडगीळ आज गुरुवार दिनांक अठ्ठावीस रोजी भावे नाट्यगृहामध्ये संपन्न झाला. या प्रसंगी सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार, कामगार मंत्री तथा सांगलीचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, खासदार संजयकाका पाटील, विजय गोखले, प्रशांत दामले, मिलिंद जोशी, मुख्य वनरक्षक कोल्हापूर एस एम रामानुज, वनरक्षक विभाग सांगली श्रीमती नीता कट्टे, विभागीय वन अधिकारी सामाजिक वनीकरण सांगली प्रशांत वरुटे, सहाय्यक वनरक्षक वनीकरण डॉक्टर अजित सासने, जिल्हा परिषद मुख्य अधिकारी तृप्ती दोडमिसे, माजी नगरसेविका नीताताई केळकर, सामाजिक कार्यकर्ता मंजिरीताई गाडगीळ, उद्योगपती सिद्धार्थ गाडगीळ. या कार्यक्रमामध्ये विविध क्षेत्रांमध्ये उत्कृष्ट असे कामगिरी करणाऱ्या कलाकारांचा सत्कार करण्यात आला. संख्येने प्रेक्ष मोठ्या संख्येने प्रेक्षक उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
दोडमिसे, आयुक्त सुनील पवार, राजेंद्र पोळ, सिद्धार्थ गाडगीळ, राजाराम बुरुड, सातारा भाजप नेते भारत पाटील, मुख्य वनरक्षक राजाशी राम नुजम सर, विभागीय वनरक्षक गीता कट्टे, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व नाट्यप्रेमी बंधू बहिणींनो, पत्रकार बंधू, नावं बरीच झाली, पण ही कुणी घेतल्या म्हणून मी घेतली. थोडंसं नाट्य पंढरी म्हटलं जातं, आरोग्य पंढरी म्हटलं जातं सांगलीला, तशी पुढऱ्यांची पण पंढरी म्हटलं जातं. पण नाट्यपंढरीचा वारसा दादाने आपण सर्वांनी.
नाटककार प्रभाजी कृष्ण कृष्णाजी प्रभाकर खाडीलकर यांच्या संगीत नाटकांची समृद्ध झालेला हा कृष्णाकाठ या भूमीमध्ये शंभराव्या अखिल भारतीय संमेलनाचा मुहूर्तमेढ सोहळा सोहळ्यासाठी रंगमंचावर उपस्थित असलेले राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार, महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा सांगलीचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, खासदार संजय काका पाटील, नव्याण्णव्या अखिल अखिल भारतीय नाट्यसंमेलनाचे अध्यक्ष प्रेम प्रेमानंद गजवी, शंभराव्या अखिल भार भारतीय मराठी नाट्यसंमेलनाचे नियोजित अध्यक्ष डॉक्टर जब्बार पटेल, अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेचे अध्यक्ष माननीय प्रशांतजी दामले, विजयजी गोखले, मेघराज राजे भोसले, माननीय मिलिंद जोशी, उपस्थित नाट्यरसिक मान्यवर बंधू भगिनी, शंभरावं नाट्यसंमेलन आणि त्याची मुहूर्तमेढ आपल्या सांगलीत नाट्यमंडळीमध्ये होत आहे, ही अभिमानाची गोष्ट आहे, आनंदाची आमच्यासाठी आहे.